मित्रांनो, मी हर्षदा Little Echoes तुमचं स्वागत करते. धुकं, पावसाचा गंध आणि जुन्या घराचं ओलं अंगण. त्या अंगणात बसलेला एक म्हातारा, चेहऱ्यावर शांतता, पण डोळ्यात हजारो कहाण्या. हा आहे रामभाऊ, वयाच्या 70ला पोचलेला, गावाचा निवृत्त शिक्षक. गावात सगळ्यांचा आदर, पण त्याच्या मनात एक गुपित आहे, जे त्यांनी 40 वर्षापासून कोणालाही सांगितलं नाही. माझी मुलगी आहे, पण ती मला बाबा म्हणत नाही. बॅक. 40 वर्षापूर्वी रामभाऊ तरुण होते. नुकतेच गावात शिक्षक म्हणून आले होते. त्या काळी ते एकदम ताठ, अभ्यासू आणि कामात मग्न. आणि मग ती भेटली, सुमती. गावातलीच, पण वेगळ्या जातीची. पहिल्या भेटीत फक्त नजरा भिडल्या आणि मग भेटी वाढल्या. पाऊस असो किंवा उन्हाळा, ते दोघं गुपचूप गावाबाहेरच्या पिंपळाच्या झाडाखाली भेटत. सुमती, एक दिवस आपण सगळ्यांसमोर उभं राहू आणि सांगू, हो, आम्ही एकमेकांचे आहोत. सुमती, राम, ते इतकं सोपं नाही. गावकरी, आपले लोक ते कधी मान्य करणार नाहीत. पण प्रेमाला बंधन कुठे मान्य असतात? काही महिन्यांनी सुमती गर्भवती झाली. तेव्हा गावात वादळ आलं. अपमान, धमक्या आणि दोघांवर दबाव. एका रात्री सुमती गायब झाली. कोणालाही काही न सांगता ती शहरात निघून गेली. रामभाऊ एकटे पडले. पण त्यांनी कधी तिला विसरले नाही. आणि दरवर्षी कुठेतरी एक पाकीट पैसे जात राहिले त्या मुलीसाठी. बॅक एंड. आता 70 वर्षाच्या झाल्यावर डॉक्टरांनी सांगितलं, वेळ फार नाही उरलाय. रामभाऊ ठरवतात, माझा शेवटचा प्रवास तिला भेटण्याचा असणार. ते निघाले ट्रेनने. बाजूच्या सीटवर बसलेला एक लहान मुलगा, डोळ्यात पाणी. तो सांगतो, आपली आजी शोधायला निघालाय. रामभाऊ त्याला मदत करतात. स्टेशनवर नेऊन आजीशी भेट घडवून आणतात. मुलगा, तुमचं नाव काय काका? रामभाऊ हसत, नाव काय करशील बाळा? मला एवढं माहिती असू दे की मी कोणाचा तरी बाबा आहे. घरात पोचून ते त्या पत्त्यावर जातात. दार उघडतात. समोर एक सुसंस्कृत, आत्मविश्वासू स्त्री. तीच त्यांची मुलगी. नमस्कार, मी आलोय गावाहून तुमच्यासाठी काहीतरी द्यायला. ते फुलांचा गुच्छ आणि एक लिफाफा देतात आणि निघायला वळतात. मुलगी लिफाफा उघडते. त्यात पत्र, मी तुझा बाबा आहे, पण तुला बाबा म्हणून घ्यायचं धाडस कधी केलं नाही. फक्त एवढं कळू दे की मी तुझ्यावर नेहमी प्रेम केलं. प्रवास. ते धावत बाहेर येते, पण बस सुटलेली असते. खिडकीतून रामभाऊ हसत हात हलवतात. कॅमेरा दूर जातो. पावसात ती बस विरून जाते. कधी कधी नातं सांगण्यासाठी शब्दांची गरज नसते. आयुष्यभराचं प्रेम एकाच नजरेत सांगता येतं. धन्यवाद. अशा कथा तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही Little Echoesला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.